तेरणा नदी पात्रात झालेल्या पावसामुळे औसा तालुक्यातील उजनी शिवारात तेरणाची पाणी घुसून या भागातील शेती पिकांसह दुकानातील साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानीची पाहणी सोमवारी सकाळी आमदार अभिमन्यू पवार यांनी केली. यावेळी झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश आमदार अभिमन्यू पवार यांनी यावेळी दिले. रविवारी झालेल्या या पूरपरिस्थितीमुळे उजनी आणि कमलापूर शिवारातील सुमारे 350पेक्षा अधिक हेक्टरवरील खरीप हंगामातील पिकांसह फळबाग आणि ऊसाचं नुकसान झालंय. तर औसा तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर उजनी येथे पाणी वाहून जाण्यासाठी गटार नसल्याने पावसाचं पाणी राधानगर येथे घुसते. या ठिकाणी यावेळी आमदार अभिमन्यू पवार यांनी पाहणी केली. याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी उजनी येथील काही लोकांसह भेट घेऊन याबाबत माहिती देऊन सदरील पाणी शेती किंवा घरात घुसलं जाणार नाही याबाबत उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही त्यांनी दिली. तसेच उजनी येथील तेरणा नदी पात्राच्या दोन्ही बाजूने नागरिकांना ये जा करण्यासाठी पूल बांधणीच्या संदर्भात पाठपुरावा करून हा विषय मार्गी लावला जाईल असं सांगितलं. यावेळी तहसीलदार यांना झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेशही त्यांनी दिले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी संवाद साधत हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असून शेतकऱ्यांची काळजी करण्याची गरज नाही असं ते म्हणाले. यावेळी प्रवीण कोपरकर, अरुण मुकडे, चंद्रकांत ढवण, उमाकांत बर्दापुरे, मधुकर रणदिवे, सिद्धेश्वर गंगणे, अण्णाराव सूर्यवंशी, धनराज लोखंडे आदींसह गावातील शेतकरी, नागरिक, कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. तसेच या भागातील नुकसानीची पाहणी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनीही रविवारी केली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.